जय जवान जय किसान, जय जवान जय किसान हा आमचा हो नारा, सदैव फडकत उंच राहो तिरंगा प्यारा. जेवढ्या कविता झालेल्या आहेत, ज्या विचारवंतांनी कविता केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपल्या भारतीय जवानांना पहिलं स्थान दिलेलं आहे आणि दुसरं स्थान आपल्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. बापूंनी सांगितलेलं आहे, वेळोवेळी तुम्ही ऐकलेलं आहे. कबीरदासजींचा दोहा आताच आवारे सरांनी सुद्धा आपल्या समोर मांडला. जननी जने तो भक्त जने या दाता या शूर, ना जने तो वांज भली मत गमावे नूर. एकतर आईने भक्ताला जन्म द्यावा, नाहीतर शूराला जन्म द्यावा. जननी जने तो भक्त जने या दाता या शूर, नाहीतर त्यांनी दा दात्याला जन्म द्यावा. असे विचार संतांचे आहेत. मुलगा एकतर दाता व्हावा, भक्त व्हावा किंवा मग तो शूर असावा. आणि शूर गटामध्ये आमचे जवान मोडतात. आणि एक वैशिष्ट्य आहे, नावातच ते जवान आहेत, कधीच म्हातारे होत नाहीत. मनाने तर जवान आहेतच, पण शरीराने सुद्धा सदैव जवान असतात. आणि जवान जे होतात ते पैशासाठी नव्हे बरं का. फौजीमध्ये कुणी गेलं म्हणजे फक्त पैसे कमवण्यासाठी नाही जात, ती उरामध्ये एक देशप्रेम, एक देश तळमळ लहानपणीच मनामध्ये रुजलेली असते. लढायचंय, मरायचंय, रक्ताचं पाणी करायचंय तर या देशभूमीसाठी करायचंय. अहो बघा ना, संपूर्ण देश कोरोनाच्या काळात बंद होतं. प्रत्येक जण आपल्या परिवारापाशी सुखी होता, पण एकमेव वर्ग आहे आमचा सैनिक, तो सीमेवर छातीची ढाल करून शत्रूंसाठी, या देशाचा बलिदान, या देशाला वाचवण्यासाठी आणि आपल्या ला सुखी ठेवण्यासाठी तो तिथं लढत होता. आणि एकमेव वर्ग आहे आपला सैनिक, जो भर दिवाळीत आपल्या पत्नीसोबत, आपल्या मुलाबाळासोबत, आपल्या मातेसोबत, आपल्या वडिलासोबत दोन घास गोड अन्नाचे खाऊ शकत नाही. भर दिवाळीत सियाचीन सारख्या प्रदेशात, भर बर्फात, मायनस डिग्री सेल्सिअस तापमान असलेल्या त्या प्रदेशात बर्फाची आंघोळ करतो, पण आपल्याला सदैव सुखी ठेवतो असा आमचा हा जवान. आज माझ्यापेक्षा वडीलधारी मंडळी आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माझे वडील गुरुवर्य रंधवे बापू महाराज आणि संपूर्ण त्रिदल सैनिक संघाचे captain Laxman Bore sir, Kantilal Kawade sir, Shahaji Dhepe आणि आपल्या गावातील सुभेदार बापूंसोबत आलेले आमचे सुभेदार दिनकर तांबे अहो बघा ना, संत आणि सैनिक हे दोनच वर्ग जर आपण बघितले तर त्यांनाच खरी समाजाची काळजी आहे. आता माझ्यापेक्षा वडीलधारी मंडळी आहेत, विचारवंत आहेत. बापूंनी दोन शब्द बोलायला सांगितले म्हणून मी इथं बोलतोय, माझ्या अल्पबुद्धीला स्मरून बोलतोय. आवारे सरनी मला सांगितलं की सर थोडंसं बोला. चला म्हणलं, गावातला कार्यक्रम आहे आणि विशेष करून माझ्या सैनिकांचा कार्यक्रम आहे. मी मगाशी सहज सैनिकाबद्दल थोडंसं वाचत होतो, त्यावेळेस मी एक शेर पूर्ण माझ्या लक्षात नव्हता पण मी लिहून घेतलेला होता की ये भारतीय फौजी भी कमाल के होते हैं, ये भारतीय फौजी भी कमाल के होते हैं, पर्स में परिवार और दिल में हिंदुस्तान रखते हैं. आपल्या हृदयात सर्वात जास्त जर कुठल्या मातेला स्थान असेल तर माझ्या भारत मातेला स्थान देणारे आमचे सैनिक, आणि त्यांच्या ऋणातून आपल्याला त्यांच्यावर शुभेच्छा देऊन कुठंतरी आज आपले सुभेदार सुभेदार संपत गंगाराम विधाते यांच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून की जे आपल्या गावातले सुभेदार होते, काही कारणास्तव आपण त्यांचे कार्यक्रम घेऊ शकलो नाही, पण या कार्यक्रमाचं औचित्य साधलं आणि त्यांचेही सत्कार गावाने संपूर्ण एक ऋण म्हणून व्यक्त केलेले आहे. खरं तर वेळ भरपूर झालेला आहे, मान्यवर आलेले आहेत. मी बोलत होतो आमचे सुभेदार दिनकर तांबे, मला सांगायचं होतं त्यांच्याबद्दल. आमचे जे आर्मी बांधव आहेत, आमचे जे फौजी बांधव आहेत, ते आयुष्यभर तर ते देशाची सेवा करतातच, पण इकडं आल्यानंतर सुद्धा तांबे काकाकडे बघितलं की ते परमार्थिक माणूस आहे. गावातला सप्ताह असो, गावातले कुणाचे भांडणं असो, ते मिटवायचं काम ते आमच्या देणू काकांकडे असतं. हे फक्त मी एक फॉर एक्झाम्पल दिलेलं आहे. गावामध्ये आमचे असे फौजी बांधव आहेत, आयुष्यभर तर ते सेवा करतातच, जनसेवा करतात, पण रिटायर झाल्यानंतर सुद्धा आपल्या या देहाने, बापू सांगत असतात, तन मन धन दिले पंढरी राय, आता सांगावया उरले नाही. अरे भगवंताने आपल्याला तन दिलंय, मन दिलंय आणि धन दिलंय, तर आमचे जे आर्मी बांधव आहेत तनाने तर आयुष्यभर सेवा करतातच, पण मनाने सुद्धा आणि धनाने सुद्धा आपल्या मातृभूमीची सेवा ते सदैव करत असतात. आणि म्हणून कुठंतरी त्यांचं आपल्याला ऋण व्यक्त करावं असं वाटतं.
मी आता बोललो, भर दिवाळीचा सण आणि कोरोनाच्या काळावधी कालावधीमध्ये मृत्यूला सतत छातीवर घेऊन जात. आपण सर्वजण आपल्या परिवारासोबत असतो, पण हा एकमेव वर्ग असा आहे की आपल्या परिवाराला बाजूला ठेवून प्राधान्य देशसेवेचं देतो. भगवद्गीतेमध्ये सुद्धा उठ भगवंतानी सांगितलेलं आहे, अर्जुन खचला होता. अर्जुन म्हणजे दुसरं कुणी नाही, आर्मी मॅनच आहे बरं का, फौजीच आहे. परमार्थातले भगवद्गीतेतले जे अर्जुन आहेत ते फौजी आहेत आणि ते खचले होते की मी या माझ्या बांधवांना कसं मारू. मग त्यावेळेस बोध केलेला आहे. आणि मग त्या थकलेल्या अर्जुनाला भगवंताने सांगितलं, क्लब्य मास्म गम पार्थ नैतत्व उपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ धनंजया. अरे हृदयाचा दुबळेपणा सोड आणि लढ. मला या ठिकाणी एवढं आवर्जून सांगावं वाटतं, आमचे फौजी बांधव हे त्या अर्जुनाच्या भूमिकेत असतात. सीमेवर एखाद्या अतिरेकाला सोडणार नाही, पण आमच्या देशात घरी आल्यानंतर, गावाकडे आल्यानंतर बंदूक मात्र काढणार नाही, कारण त्यांना गीतेचं खरं ज्ञान माहिती आहे. सीमेवरचा अतिरेकी सोडायचा नाही, कारण तो माझ्या देश बांधवाला संपवायला निघालेला आहे. आणि तिथं माणूस मारला म्हणून त्यांना परमवीर चक्र सरकार देतं. खरं जर गीता जर कुणी जर जगत असेल तर ते आमचे आर्मी बांधव जगत असतात. या अनुषंगाने एवढं बोलतो. माझ्या अल्पबुद्धीला स्मरून सर्वांना पुनश्च एकदा या कार्यक्रमाच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि उर्वरित इथून पुढचं आयुष्य सुद्धा त्यांचं समाज कल्याणासाठी, जग जनकल्याणासाठी संतांच्या विचाराने पुढचं आयुष्य त्यांचं चालावं एवढी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज. यानंतर.